लक्ष ठेव. चाललो पुण्यात, गेलो पोचलो फोन करतो, रड नको. चला का?
नको. मग मी तुमची बॅग्स नाही द्या. पप्पाची पप्पी घे.
पप्पी द्या. जाऊ का? कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला मित्रांनो, मी टेन्शनमध्ये होतो. कशामुळे होतो काय म्हणलं चला सांगावं. आणि आता एक निर्णय घेतलाय मी, तो पण तुम्हाला सांगतो. म्हणजे कसं मागचा दिवस पुढं, पुढचा दिवस मागं, असं चलत राहतं या. मला काय इथं काय मन लागत नाही, काय नाही, मला टेन्शन आलं आहे तुम्हाला सांगतो. आपल्या हातून काहीतरी व्हायचं, घेण्या देण्याचं उगं काहीतरी तिसरा कुटाणा होण्यापेक्षा आपलं मी चाललोय आता तुम्हाला सांगतो पुण्याला. तर रातच्या धरणं प्रियंका म्हणती कशाला जाता काय, इकडं बा कपडे इकडं हे केले ते पॅन्टी वगैरे, <clears throat> इकडं शर्ट हे जेवढे लागेल तेवढे घेतले ते. पोरांना तर अजून काहीच माहिती नाही की पप्पा आता जाणार आहे फिरणार आहे. म्हणलं पोरांना सांगूच नको, नाही तर पोर रातभर मला झोपून देत नाही ते. त्यांना म्हणलं ना पप्पा पुण्याला जाणार आहे, <clears throat> लगे मागं लागतात का जाणार आहे तुम्ही आम्हाला सोडून आणि हे न ते, ओम बॅग लपवतो हे ते. ते आता डायरेक्ट व्हिडिओ चालू केला, आता बाहेर खेळतात बघा. आता बघू काय म्हणतात लेकरं हे ते. प्रियंका पण कुचमून बसली रातच्या धरणं, पण तिला काय गोष्टी मी समजून सांगितल्या, म्हणलं मला काय मन इथं लागत नाही, नक्की रूममध्ये दोष आहे कारण की कशात काय आहे, मला काय कळत नाही. बॅग फेक घेतली तर बघू आता. ए प्रियंका डबा बांधला का? डबा बांधला. रडा काय होतंय तुला? काय कुठं मसनात चालू फिरलो काय मी? हा तुला रातच्या दरनं काय येड म्हणून सांगतोय का ग मी? जाऊ का नको?
ते त्याला काय केलं ते इथं? काय केलं?
घरची असली तर मला सांग काय सुधरून देत नाही ते. काय हे असलं रडण पड केलं ना शुभ कार्यात हे होतंय, डोकं हे करते ते. बघू पोरं काय म्हणतात. राधो चला.
काय?
जाऊ का मी?
नको. कुठं?
पुण्याला.
नको.
का?
नको. मग मी तुमची बॅग्स नाही द्या.
लोक तू बॅगच घेतो हा सारखं मला.
इकडे या ना, तुम्हाला एक दाखवू का?
का?
चिवत आहे बघा.
कुठे या?
बघा.
काय केलं रे?
बघा.
काय त्यात काय केलं तुम्ही? लोका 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 काय करतोय माझा बाब्या? जुळी करून खेळतोय काय इथं? होय बर, खेळा खेळा खेळ. बघा ह्याच्यात दुर्गा आहे. दुर्गाला माहित नाही आता पप्पा चाललंय. जाऊ का राधू?
नको.
पुण्याला चाललंय.
का?
जातो येतो परत पुढल्या आठवड्यात.
आम्ही गिल्ल्यात पैसे टाकू.
हं.
हो मा, भांडणं करायचे नाहीत काय?
तुमच्या बॅग मध्ये रोट्या आम्ही गिल्ले टाकतो.
हा, मी काय म्हणतोय?
दहाची.
ऐक.
टाक. हा, केवढे पैसे झाले आता माझे? पुन्हा
ह्यांना पैसे गवले बॅग मध्ये, झालेत खुश.
केवढे पैसे झाले?
बारक्या पोरांना काय कळतंय अजून काय?
केवढे ठोकरे? बघ की पप्पा, केवढे पैसे.
पण आता पुन्हा घ्यायचं नाही बरं का काढून. हा, काढून नाही घ्यायचं.
प्रियंका, जा ना डबा. होय का? काय करते तू इतक्या वेळ? हा, काय बांधले? चपात्या कशा बांधल्यात? हा.
माझा डब्बा. दुर्गा, मी हाय. खरंच? खरंच चाललं.
हा, येतो की आता पुढल्या आठवड्यात ना. हो काय, मी काय सांगतोय?
काय?
तू मोठी घरात काय, दुर्गाकडे लक्ष ठेवायचं हा, आणि ओमकडे पण लक्ष ठेवायचं. हे भांडणं करते ती कृष्णा हे काय हा.
दुर्गा रडायला लागली.
दुर्गाला रडून द्यायचं नाही हा. हा, मम्मीला मदत करायची स्वयंपाकात. करशील ना?
स्वयंपाकात नाही करत.
धुणं भांडी?
येतं.
तुला काय येतं मग?
झाडून काढायचं.
झाडून काढा येतं का? अजून भात कराय?
हा.
चहा कराय?
हा, येतं सगळं.
बरं. चला, बराच टाइम झाले. सकाळ निघायचं चालू आहे माझं. रात्री चालू होतो, पण नाही गेलो फिलो.
बाबा, तुम्ही पैसे द्या ना, गेले टाका आणखी.
पैसे संपले.
आई.
गल्ले टाकाय कशाला लागतात?
गिल्ला मला फोडवायचा आहे.
चार्जर राहिला.
तिकडे जाऊन काय करणार आहे? होय?
हा.
काय करणार आहे तिकडे जाऊन?
राधू, ए राधा, चला. पप्पी दे, चला. भांडणं करायची नाही काय?
नाही.
हा, दुर्गाला पप्पी घेऊ दे तिची. ए, जाऊ का प्रियंका? होय का? जाऊ का? पोरांकडे लक्ष ठेवू.
पप्पाची पप्पी घे.
पप्पी द्या.
मला पण जाक्यात बसून दे ना.
नाही.
तिच्या का लक्ष ठेवू काय, बारकी रडते, तिला मोबाईल सारखं देऊ नको. सवय लागली परत त्याला तसंच करत तर त्रास देईन मम्मीला. हा जाऊ हा, मी पप्पा गावाला चालला, भूर चालला, आता जाऊ का? नको यो, किती छान दिसते माझ बाब्या, बघितलं का?
दर काय.
प्रियंका इकडे आली का? काय तुझं? खाली बस. काय होतंय? काय होतंय सांग की.
एकटं काय करणार आहे तिकडे
दुसरं
एकटं काय करणार रे? एकटं नाही तिथं, मस्त आहे तिथं मित्र हे ते समजा आहे ते.
मग इथं काय म्हणतात?
बराच टायमिंग झालाय. रात्री निघालो होतो पण रात्री पण जाणं झालं नाही. सकाळ सकाळी डबा ही ती गाठी बिटी घेतल्या समध्यांच्या आणि मी आता चाललो आहे पुण्याला. तर तिथे गेल्यानंतर माझा प्रवास कसा होतोय, काय पहिल्या रूमवर जातोय का दुसऱ्या जातोय आणि कशासाठी चाललो आहे, काय काम आहे, समजा तुम्हाला सांगतो. आणि एक काम करायचं आहे तिथे गेल्यावर मला, ती आताच नाही सांगणार मी, मी कशासाठी चाललो आहे ते. तिथं गेलं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेन. इथली जबाबदारी प्रियंकावर दिली मी. आईला पण सांगितलं संध्याकाळी झोपाय, आई येईन झोपायला काय. हां ते ही कर, घर भलं आणि आपले लेकर भलं, इथं थांबायचं काय
येऊन बसून बघ.
जमतंय. बारीक तोंड फिन करू नको, ही करू नको, व्हिडिओ कॉल करायचं, बोलायचं रोज. काय मोजे टाकले का ते? मोजे टाकले का? मग कधी टाकायचे? बघ ती मोजे धुवून ठेवलेलं आहे. काल तुला सांगितलं होतं लागा समजा मोजे धु, कपडे हे ते. ती पॅन्ट पण तशी जर ठेवली. बरं चला, आता बराच उशीर झाला, आता मला
पप्पा, हा काय चिवट आहे पप्पा, ओ हा का चिवट आहे आपली.
2 तास लागेल. हा हा, चिवट आहे. तिथंच खेळा पोरांना, कुठं जाऊ नका.
हा ते इथं कोण बसलाय लपू?
हा खेळा खेळा.
मोठं मोठं बेल्लू.
चला, जातो जातो, येतो पुढल्या आठवड्यात. काय ऐ हा दंदाकाट राहायचं, खायचं पियचं हसायचं, तसलं बारीक तोंड करायचं नाही, काय नाही. काय पैसे दिलेत नीट ठेव, पोरांना खायला आणत्यात. कुठं आईस्क्रीम माहितली काय काय नाही म्हण नको.
हात वरती कर. आता झोप आता.
आता ते बसली कुचमन बघा. पोरांना आता काय एवढं कळत नाही. आ
रडायला लागले.
ते आता जायच्या टायमिंग नाटक लागले करायला. काय झालं? अय जाऊ का नको? येड्या नको तुला 10 रातचं धरणं काय सांगतोय मी. पोरांकडे लक्ष ठेव. चालू पुण्यात गेलो, पोचलो फोन करतो, रड नको. चला निघालो बा पुण्यात. आता 2-3 तास लागेल मला पुण्यात पोचायला. तिथं कशासाठी चाललो आहे सांगतो तुम्हाला मी. चला व्हिडिओ मोठा होतो, थांबतो मी डायरेक्ट आता पुण्यात.